नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण आहोत सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यामध्ये, अर्थातच द्राक्षभूमी तासगाव तालुका, त्यातील सावळजवळ असणारं बिरानवाडी या गावामध्ये आत्ता आपण आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत यशवंत भानुदास मोरे. यांचं एक वैशिष्ट्य असं आहे, प्रचंड जिद्दी, मेहनती, कष्ट करण्याची तयारी, याच जोरावरती त्यांनी या गावामध्ये अतिशय खडकाळ जमीन असणारी शेती कसून आज जवळपास 18 ते 19 एकरावरती द्राक्ष बाग फुलवलेली आहे आणि तेही प्रत्येक प्लॉट एकापेक्षा एक नीटनेटकेपणा असेल किंवा त्या बागेतलं व्यवस्थापन असेल, हे अतिशय पाहण्यासारखं आहे. त्यामुळे बरेच शेतकरी या शेतकऱ्यांचं येऊन प्लॉट बघत असतात. मग ही नक्की शेती कशी आहे हे सर्वांना पाहायला मिळालं पाहिजे, त्यासाठीच आत्ता आम्ही आलो आहे बिरानवाडी या गावामध्ये. तर सुरुवात करूयात. त्यात पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी आपलं नाव, आपलं परिचय, आपलं गाव पुन्हा एकदा सांगा.
माझं नाव यशवंत भानुदास मोरे, मुक्काम पोस्ट बिरणवाडी, तालुका तासगाव, डिस्ट्रिक्ट सांगली.
अच्छा, केव्हापासून शेती करताय? पूर्वीचा तुमचा इतिहास कसा आहे?
माझा पूर्वीचा इतिहास, मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे. माझा वडील मजुरी करायचे, इथंपर्यंत आमची परिस्थिती होती. पण मी शेतीत आल्यानंतर आम्ही डेव्हलपमेंट चालू केली परत.
अच्छा.
आणि 1982पासून मी द्राक्ष शेती करतोय.
अच्छा, सुरुवातीला शेती कशी होती? काय कोणकोणती पिकं घेत होता?
एकदम एकदम माळरान होतं, कोरडवाहूची सगळी पिकं जमायची, पण द्राक्ष शेती ही त्या काळात नव्हती पण लोकांच्याकडं आणि आमच्याकडेही नव्हती.
अच्छा, तुमचा पूर्वीचा खडतर काळ आणि आज तुम्ही जवळपास कोट्यावधी नेट प्रॉफिटमध्ये तुम्ही आता शेती पिकवताय. काय काय बदल, कोणकोणत्या टप्प्यावरती तुम्ही बदलत गेला, बदल घडवत गेला?
आम्ही सुरुवातीपासून शेती ही नीटनेटकीच करतोय. शेतीत कुठं तण उगवणे नाही किंवा स्वच्छता राखणे, पिकाची स्वच्छता राखणे, किंवा आम्ही अगोदर ऑर्गॅनिक, आता ऑर्गॅनिक मटेरियलवरती आलोय. अगोदर आम्ही केमिकल फर्टिलायझर यूज करायचो, पण त्यांना एवढी सुबत्ता यायची नाही. आता ऑर्गॅनिक मॅटरवर आलो, मटेरियलवर आलोय, तर आता ही जी नीटनेटकेपणा दिसतो ती ऑर्गॅनिक मॅटरचाच एक परिणाम आहे.
अच्छा, द्राक्ष शेती करणं काही इतकं सोपं नाही, बरेच आव्हानं आहेत. जरी तुम्ही यशस्वी शेती केला तरी बाजार तुमच्या हातामध्ये नाही.
भरपूर आव्हान आहेत. नाही, बरोबर.
हे सारं असताना तुम्ही या द्राक्ष शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा ठेवलात? आणि आता अलीकडच्या काळामध्ये कोविडनंतर सुद्धा अनेक द्राक्ष शेती बंद केलेले शेतकरी आहेत. एकंदरीत हा संपूर्ण विचार करता पूर्वीची शेती आणि आत्ताचे बदल कसा वाटतो?
नाही, आत्ता बदल असा वाटतो की आपण जे शेतकरी आता ऑर्गॅनिक मटेरियलवरती जातील, त्या ऑर्गॅनिक मटेरियलचा आमच्या त्या कुलकर्णी साहेब आहेत, येऊन मदत करतात आम्हाला, आणि ह्यांची मदत घेऊनच आम्ही ही शेती परत आता ही आता ते शेतीतला बदल आता त्यांच्या मदतीमुळेच व्हायला लागला आमचा.
अच्छा.
आता सुद्धा मार्केटमध्ये ते रेसिड्यू फ्री म्हणूनच आमचं मटेरियल येईल. आता आमच्या ह्याचं चेकिंग जर केलं केमिकलचं तर फ्री केमिकल येईल.
अच्छा, मी असं ऐकलं की सांगली जिल्ह्यामध्ये पहिला एक्सपोर्टसाठी जो कंटेनर गेला तो आपल्या इथून गेला असं एक ऐकलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा, नाही नाही, आम्ही त्यावेळेला केमिकल यूज करायचो, पण ते रेसिड्यू फ्रीज मटेरियल असायचं आमचं.
त्यावेळी परिस्थिती कशी होती? अच्छा,
त्या त्या त्याचे सॅम्पल काढून HGMला सॅम्पल काढूनच आम्ही ते मटेरियल UKला पाठवलेलं मी स्वतः.
बर बर.
आत्ता शेतीमध्ये कोणकोणत्या व्हरायटीची आपली द्राक्ष शेती आणि किती एकर आहे?
आता माझ्याकडं माणिक चमनचा 7 एकर आहे, सुपर 5 एकर आहे, 2 एकर SS आहे, अनुष्का 1.5 एकर आहे, RK 1 एकरवर आहे. म्हणजे असं 18-19 एकर माझं टोटल क्षेत्र आहे.
तासगाव म्हटलं की द्राक्षभूमी आणि इकडं बघितलं तर बऱ्यापैकी द्राक्ष शेतीच हे एक कमर्शियल शेती आहे.
बरोबर. हो, कमर्शियल शेतीचं एवढंच प्रोडक्शन एक आहे की आम्हाला ह्याच्यातूनच काय मिळेल ते कमर्शियल, नाहीतर बाकी आमचं 2010 साली लिवोशन निघालं होतं द्राक्षाच्या ह्याच्यातच.
बरोबर.
काय आपेडाची म्हणजे काही लोकांच्या न माहिती देण्यामुळं आमची द्राक्ष शेती तिथं कोट्यावधी रुपये तोट्यात गेली ती, म्हणजे अखंड महाराष्ट्रातली, माझी एकट्याची नव्हे, मी पण त्यात एक शेतकरी होतो, ग्रोवर एक्सपोर्टर. त्यात आमचं खूप म्हणजे खूप नुकसान झालं. आम्ही त्या परिस्थितीत राहिलोच नाही म्हणजे परत शेती करायच्या.
अच्छा.
पण हळूहळू हळूहळू जसं म्हणजे आम्हाला मिळत गेला वेळ, त्यात आम्ही परत सक्सेस झालो.
आता या शेतीमध्ये तुम्हाला हवामान कसं असलं गरजेचं आहे, त्यानंतर पिकावरती नेमकं पाण्याचं किती व्यवस्थापन असणं गरजेचं आहे, ह्या सगळ्याबद्दल थोडंसं डिटेल सांगा.
प्रत्येक पर प्लॅन्ट पाणी कमीत कमी 10 ते 12 लिटर डेली लागते. आणि हवामान कोरडं, जसं आत्ताचं हवामान आहे तसं द्राक्षाला योग्य हवामान आहे. आणि नंतर म्हणजे ह्याच्यापेक्षा म्हणजे औषधं ही वेळेत शेतकरी जागरूक पाहिजे. त्यात त्याचं मूळ काय आहे तर शेतकरी जागरूक पाहिजे.
बरोबर.
असं नाही की बाबा कन्सल्टंट आला, त्यानं सांगितलं, परत आमची शेती चालू झाली, असं नको आहे. त्या शेतकऱ्यालाच कळायला पाहिजे इथं काय करायचं आहे ते.
बरोबर. छाटणीपासून ते द्राक्षाच्या हार्वेस्टिंगपर्यंत किती टप्पे आहेत आणि त्या प्रत्येक टप्प्यामध्ये आव्हानं काय आहेत आणि ते आव्हानं येऊ नयेत किंवा ते संकट येऊ नयेत म्हणून तुम्ही काय करताय?
कसं आहे, पहिले ऑक्टोबर कटिंग, त्याच्यानंतर फ्लावरिंग, त्याच्यानंतर फेल फूट काढणे, त्याच्या पुढं जाऊन फ्लावरिंग येतं बागेला. त्या काळात जर समजा दव पडलं बागेवर तर ते त्याचं नुकसान होतं. तर त्यासाठी काही केमिकल बाजारात मार्केटमध्ये पण आहेत.
बरोबर.
आता ह्या कंपनीचं म्हणजे कुलकर्णी साहेब आहेत, ह्या लोकांनी चांगलं नवीन आणि ऑर्गॅनिक मटेरियल दिले, त्यामुळे त्याचा फायदा भरपूर आहे. आता बरीच लोकं, म्हणजे मी एकटा नाही, बरीच लोकं ह्या क्षेत्रात अशी उतरायला लागली आणि त्यांचा सल्ला घेऊनच एवढं क्वालिटीचं मटेरियल आहे.
बरोबर.
आणि आता ह्याच्यानंतर तुम्हाला माझं पॅकिंगच चालू आहे, दुबईसाठी पॅकिंग चालू आहे चांद फ्रूटला. तर तिथं तुम्हाला पॅकिंगचं पण मटेरियल दाखवतो, माझं कसं काय चाललंय काय नाही, कसं काम चालू आहे ते.
अच्छा. आता जागतिक बाजारपेठेमध्ये जर आपलं द्राक्षे जर जायला पाहिजेत असं वाटत असेल तर आव्हानं नेमकी काय आहेत आणि त्याच्या आधी प्लॉट कसे असले पाहिजेत?
आव्हान म्हणजे सगळं जवळजवळ त्या शेतकऱ्यांनी 100% काम ऑर्गॅनिकवर केलं पाहिजे एक.
केलं पाहिजे.
आणि जागतिक लेवलवर जिथं आता इंग्लंडसारखे देश आहेत किंवा नेदरलँड, इंग्लंड आहे, जर्मनी आहे, इथं रिसिड्यूचा प्रॉब्लेम येतोय. तर लोकांनी ऑर्गॅनिकवर जास्त काम लक्ष देऊन काम केलं तर मग जगात कुठेही द्राक्षाचं मार्केटिंग करायला काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही. बरोबर. आणखी एक महत्त्वाचा विषय आहे, बहुतांशी शेतकऱ्यांचे प्लॉट आपण बघतोय त्यावेळी बरंचसं तण वाढलेला असतो.
काही ठिकाणी तण वाढलेलं असतं, पण आपल्या इथं कुठंच तण दिसत नाही, एकदम स्वच्छ प्लॉट आहेत.
नाही, ते प्लॉट स्वच्छ ठेवावेच लागतात साहेब.
बर.
त्यांना काय तणाव दव पडतंय किंवा तणावर थ्रिप्स सारखे मटेरियल असते, तर ते प्रत्येक ठिकाणी त्याच्या कंडिशनवर ते प्रॉब्लेम करतेच. तर त्यासाठी फ्लॉवरिंगमध्ये असू दे किंवा द्राक्षबाग स्वच्छ असणं ही काळाचीच गरज आहे.
अच्छा.
आता लोक म्हणतात ते आमचं हे होतंय ते होतंय, पण आम्हाला काय त्याच्यावर एवढी सक्षमता वाटत नाही.
बरोबर
वस्तुस्थिती अशी आहे, ते शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि रोज वेलीजवळ तो शेतकरी गेला पाहिजे, त्याची काळाचीच गरज आहे.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला संपूर्ण प्लॉटची माहिती दिली ते प्रत्यक्षात हा प्लॉट कसा आहे हे आपण आता फिरून बघणार आहोत.
बागेचे काम करत असताना आमचं काय लक्ष असतं तर बागेच्या स्वच्छतेवर, कामावर, काम करेक्ट वेळेत झालं पाहिजे. कामात पुढं मागं झालं तर कुठल्याही व्हरायटीला प्रॉब्लेम येतोय साहेब.
बरोबर, एक्झॅक्ट.
एक्झॅक्टली. आणि त्यामुळे एवढी स्वच्छता किंवा एवढी क्लीनता त्या कामामुळेच आहे आपली.
बरोबर.
आणि शेती काय सगळं म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, तणनाशक असेल किंवा कुठलंही काम करताना आपण स्वतःहून लक्ष देतो ह्याच्यावर.
बरोबर. शेतकरी बंधूंनो बघू शकताय खाली कसल्याही पद्धतीचं तण नावाचा प्रकार, आज हा हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे, तण नावाचा प्रकार बिलकुल यांनी ठेवलेला नाही. आणि आता आपण थोडंसं गडावरती लक्ष देऊयात. शेतकरी दादा काय सांगाल, आता इकडं घड दिसतोय आपल्या, हा एक्सपोर्ट क्वालिटीचा घड तयार करणे म्हणजे नेमकं काय काय याच्यामध्ये प्रयोग करतात?
हा, म्हणजे मालाची मण्याची संख्या किंवा मालाची स्वच्छता ही ह्याच्यावर लक्ष देणं हेच एक्सपोर्टचे काम आहे.
अच्छा, आता मगाशी तुम्ही एक चर्चा दरम्यान सांगितलं की 100% हा माल हार्वेस्टिंगचा माल आहे, बिलकुल एक मनी सुद्धा यात काढणारा माणूस ठेवणार नाही सर.
नाही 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 नाही
म्हणजे काय गमक आहे बाबा ह्या घडामध्ये, ह्या क्वालिटी?
नाही, म्हणजे एका उदाहरणार्थ हा स्पॉट आहे तर ह्यो स्पॉटचा माल इथं ठेवणारच नाही आपण, किंवा हे सगळं निटिंगमध्ये काढून टाकणार आणि एकदम स्वच्छ माल तेवढा आपण मार्केटमध्ये नेणार.
बर बर. अच्छा, म्हणजे पाठीमागं माल राहतोय असं काय भानगड नाही, हार्वेस्टिंग होणार.
नाही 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 नाही, 100% हार्वेस्टिंग आहे. होय,
बरं, आता महत्त्वाच्या विषयाकडे आपण येऊयात. आता प्लॉटमध्ये तर आहे, आता समोर घड दिसत आहेत.
होय, बरोबर.
आता ह्या घडाची फुगवण वाढवण्यासाठी आणि पॉईंट निघण्यासाठी बरेच शेतकरी खर्च करतात, तुम्ही याच्यामध्ये काय केलं?
हॉस्टर कंपनीचं ते मटेरियल जे ते ऑर्गॅनिकमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा कुलकर्णी साहेबाच्या सानिध्यात गेल्यापासून मिळतंय, तेच आम्ही यूज करतोय. आणि ती जास्त असं कॉस्टली मटेरियल नाही, खर्चिक नाही लय.
अच्छा, बर, खर्चिक नाही बिलकुल. अच्छा, त्यामुळे जी फुगवण क्षमता आहे आणि पॉईंट पण आहे.
हां हो, ते त्याचं काय म्हणजे त्यात काय क्वेश्चन परत विचारायचं का हेच नाही हो.
बर बर, चान्स ठेवलाच नाही.
हां,
आता हे कुठल्या व्हरायटीचा माल आहे इथं?
हे सुपर सोनाकाचा माल.
सुपर सोनाका.
हां, नितीन कुलकर्णी म्हणून आमचा मित्रच आहे आणि त्यांच्या सानिध्यातील ते आम्हाला काय म्हणजे पॅकिंगमध्ये झगमगाट नको आहे, काय नाही, मटेरियल क्वालिटीचं पाहिजे एवढंच त्यांच्या आमची चर्चा झाली.
आणि त्यांचा परिचय कसा? अच्छा
त्यांनी जसं बोलल्याप्रमाणे आम्हाला का मटेरियल क्वालिटीचं दिलेलं आहे.
अच्छा. कधीपासून म्हणजे त्यांचा तुमचा संपर्क कधीपासून आहे?
आता 2-3 वर्षापासून आहे, पण आमचं काही धाडस झालं नाही एवढं 100% त्यांचं करायचं. पण गेल्या वर्षी मी मार्केटमध्ये त्यांच्या पद्धतीचा माल बघितला, मला आपल्याला आवडल्यानंतर त्यांचं मटेरियलच आपण सगळं वापरतो साहेब. आता आपलं यूज जे आहे ते त्यांच्या मटेरियलचंच युजिंग आहे सगळं.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे 18 एकरावरती आता बऱ्यापैकी सगळं त्यांचं वापरतात.
सगळं 100% त्यांचंच मटेरियल वापरतो.
काय बा म्हणजे त्यांची काय फी वगैरे असते का असं हे सगळं?
नाही, फी वगैरे काय नाही त्यांचं, काय म्हणजे कन्सल्टन्सी ही प्रोग्रॅमच नाही त्यांचा.
बर.
शेतकऱ्यांना मदत करणे, शेतीवर चांगलं काम करणे ही, आणि ती ऑर्गॅनिक मॅटर्स देते, त्यामुळे केमिकल काय नाही त्यांचं.
बरं बरं. काय वाटलं बाबा त्या माणसाला पहिल्यांदा भेटल्यावर काय नॉलेज आहे, कसं काय पार काय केलं त्या माणसाचं?
नाही, त्यांचं नॉलेज काय माहिती आहे का, त्यांच्या कामातून दिसलं आम्हाला.
अच्छा.
त्यांनी जे लोकांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्या बागा बघितल्यानंतर, त्यांचं मार्केटिंग बघितल्यानंतर, त्यांचा रेट बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा ह्या माणसाबरोबर का आपण काम केलं तर काय प्रॉफिटमध्ये जाऊ, एवढंच.
बर बर. त्यामुळे त्या कंपनीचंच बऱ्यापैकी आता तुम्ही वापरताय.
हां, वापरतोय.
तर शेतकरी बंधूंनो, यशवंत भानुदास मोरे यांची ही शेती आहे. जवळपास 18 एकरच्या या शेतीमध्ये वेगवेगळ्या स्टेजमध्ये द्राक्ष शेती आपल्याला बघायला मिळते आणि द्राक्ष कशा पद्धतीने तिथं द्राक्ष शेती आपल्याला बघायला मिळते हे आपण प्रत्यक्षात प्रत्येक प्लॉटवरती जाऊन बघूयात. चला पुढच्या प्लॉटमध्ये जाऊयात. आता मोरे दादांच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये आता आपण आलेलो आहोत. तर हे हार्वेस्टिंग सुरू आहे. हे एक्सपोर्ट क्वालिटीचं हार्वेस्टिंग असल्यामुळे त्याचं पॅकिंग कसं असतं, त्यानंतर स्टँडर्ड वजन किती असतं, हे सारं आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
स्टँडर्ड वजन असतं 4 किलो.
4 किलोचं वजन आहे.
4 किलोचं वजन आहे, थर्माकोल पॅकमध्ये होते. आणि ह्याची किपिंग क्वालिटी अशी आहे, हे बघा, हे बंच उचलला बरं का, तर याची एवढी किपिंग क्वालिटी चांगली आहे की मणी एक मणी धरून सुद्धा एक 700 ग्रामचा बंच आहे तर ते तुटत नाही.
हां, बर बर. हां हां. अच्छा, तुटत नाही, मनीगळ होत नाही अजिबातच.
हां,
आता ही किपिंग क्वालिटी छान आहे, आकर्षक माल आहे, देखणा माल आहे.
होय. ते खरं तर नितीन कुलकर्णी साहेबांनी जे मटेरियल अवेलेबल करून दिले त्यांनाच श्रेय जायला पाहिजे, त्यांचं मटेरियलच क्वालिटीचं आहे.
अच्छा अच्छा, बरं. आता एरवी आपण बघतो ट्रेमध्ये पॅकिंग असतं, आता हे थर्माकोलचं पॅकिंग आहे.
हां, नाही, ट्रेमधलं पॅकिंग असतं ते त्याचं पॅकिंग वेगळ्या ठिकाणी होतं, ते स्टोरेजवर होतं पॅकिंग.
अच्छा.
आता हे आपल्या ग्रॅन्युअली म्हणजे शेतावर पॅकिंग आहे आपल्या.
बरं, थेट बांधावरच इथूनच पॅकिंग करून डायरेक्ट माल जातो.
हां, होय होय.
अच्छा, व्यापाराशी काय म्हणजे बोलणं किंवा कशा पद्धतीने या?
नाही, मालाची क्वालिटी असल्यामुळेच व्यापाऱ्यांनी सांगितलं व्यवस्थित हार्वेस्ट करा, पण पाठीमागं काय खराब माल काही काय काढू नका म्हणून असं. पण आपल्याकडे खराब माल नसल्यामुळं काय माल आपण 100%च हार्वेस्ट केलेलं आहे.
अच्छा अच्छा, काढायचं कुठून? हार्वेस्ट केलेला आहे.
हो.
शेतकरी बंधूंना आतापर्यंत आपण वेगवेगळ्या स्टेजचे वेगवेगळे प्लॉट बघितलेले आहेत. अगदी 4 ऑक्टोबर असेल, 7 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर आणि आत्ता ज्या व्हरायटीमध्ये आहोत ही व्हरायटी आहे SSN variety. 29 ऑक्टोबरचा हा प्लॉट आहे. अशा पद्धतीचे RK असेल, माणिक चमन, सुपर, अनुष्का अशा वेगवेगळ्या व्हरायटी या 18 एकरमध्ये आहेत. तर त्यातलं हे SSN variety आपल्याला बघायला मिळते. दादा, काय सांगाल ह्या व्हरायटीबद्दल?
कुलकर्णी साहेबाचं जे रेग्युलेशन आहे आमचं त्या त्या पद्धतीने स्टेटमेंट घेतलेलं आहे. ही व्हरायटी खूप चांगली आहे, साईज चांगली येते या मालाला. म्हणजे आता ह्याचं जसा दिवस पुढे जातील तसं त्यांची क्वालिटी, साईज दिसायला तुम्हाला चालू होईल.
अच्छा, आता व्हेरिएशन वगैरे काय बघायला मिळतं का, कसं काय?
नाही, व्हेरिएशन काय नाही बघायला मिळत नाही.
काय नाही.
1-2% असतं व्हेरिएशन, नाही असं नाही, पण ते काही नथिंग आहे, म्हणजे ते असून नसल्यागत आहे व्हेरिएशन.
हां, असून नसल्यागत
हा म्हणजे सगळा माझा 15 नोव्हेंबरला कटिंग केलेला पण प्लॉट असाच आहे.
सगळे असेच प्लॉट आहेत.
होय, केमिकल खर्चापेक्षा 45%वरच प्लॉट काम करतोय तो.
बर,
हे एवढं खर्च कमी होतो, 55%.
अच्छा, म्हणजे एकदम कमी खर्चात प्लॉट तुम्ही आणला.
कमी खर्चात तयार होतोय माल.
अच्छा,
त्यांच्या कंपनीचा कॅल्शियम बूस्टर एक प्रोडक्ट सगळ्यात चांगला आहे.
सगळ्यात चांगला.
होय, त्याच्यापासून कॅल्शियम आणि देंडेत टिकाऊपणा, कॅल्शियम लेवल हाय राहते त्या प्रोडक्टमध्ये.
काय काय म्हणजे रिझल्ट मिळाला त्यापासून? हां, अच्छा,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाणाऱ्याच्या हिताचं असते जास्त.
बर,
पिकवणाऱ्यापेक्षा पिकवणारा काय काय 5 पैसे 1-2% कमी होईल, जास्त होईल, ती वेगळी गोष्ट आहे, पण खाणाऱ्याच्या हिताचं सकस अन्न खायचं झालं तरी ह्या मॅटरमध्ये ह्याच्यात जे काम करत आहे ऑर्गॅनिकमध्ये त्यालाच कळतंय जास्त.
बर, आता हा फॉर्म्युला कमी खर्चातला आहे, परंतु उत्पादनाच्या बाबतीत कसं आहे?
हां, उत्पादनाच्या बाबतीत 100% चांगला आहे फॉर्म्युला.
100% आहे.
तुम्ही बघितलेच की आता सगळं.
बर बर. तर शेतकरी बंधूंना शून्यातून विश्व निर्माण कसं करतात हे शेतकऱ्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. अनेक आव्हानं शेतीमध्ये येत असताना देखील आज खूप छान अशा पद्धतीनं यांनी द्राक्ष शेती फुलवलेली आहे. मग मला आता तुमच्याकडे यावंसं वाटतंय, अशा अनेक शेतकऱ्यांना तुमच्या संघर्षातून तुम्ही जे निर्माण केलं आहे त्यातून काय सल्ला शेतकऱ्यांसाठी राहील?
आमचा सल्ला एवढाच राहील की प्रत्येक शेतकऱ्यांनी रेसिड्यू फ्री म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये काम करूनच म्हणजे आता हे मार्केटिंगमध्ये काम केलं पाहिजे. कारण ऑर्गॅनिकमधलं जर काम मार्केटिंगमध्ये केलं तर म्हणजे खाणाऱ्याचं सुद्धा सेहत सुरक्षित राहील आणि काम करणाऱ्याचं सुद्धा सेहत सुरक्षित राहील.
अच्छा.
शेतकऱ्यांना कामाच्या बाबतीत एक सल्ला आहे की प्रत्येक वेळेवर शेतकऱ्याचं लक्ष पाहिजे आणि प्रत्येक काम शेतकऱ्याचं ऑर्गॅनिक मॅटरच्या संदर्भात म्हणजे रेसिड्यू फ्री काम पाहिजे. आणि सल्ला एकच आहे की बाबा तुम्ही वेळेत जर सगळं केलं तर यात काहीच अडचण येत नाही.
अच्छा, तुमचं शेड्यूल कसं आहे? कारण अनेकांना उत्सुकता लागल्या, तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत.
नाही, मी पहाटे 4ला उठतो, संध्याकाळी 8ला माझं सगळं आवरून मी झोपलेलो असतो.
बर, अच्छा, दिवसभर पूर्णपणे शेतातच का?
पूर्ण पूर्ण शेत तुमच्याबरोबर आहेच की आता.
बर बर.
पुढे शेतकरी बारकाव्यानं लक्ष देतात त्या शेतकऱ्यांचंच चांगले दिवस आहेत आता.
अच्छा, छान, खूप छान असं कानमंत्र तुम्ही शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तर शेतकरी म्हणून आपण बऱ्याच वेगवेगळ्या स्टेजचे वेगवेगळे प्लॉट बघितलेले आहेत. सध्या पाठीमागं आपण 29 ऑक्टोबरपर्यंतचे प्लॉट बघितलं होतं, आत्ता 15 नोव्हेंबरच्या या प्लॉटमध्ये आहे. आणि मगाशी शेतकरी होते त्यांचेच चिरंजीव आत्ता आपल्यासोबत आहेत. युवा पिढी शेतकरीकडे शेती करण्यासाठी आत्ता सध्या वळलेला आहे आणि यामुळंच बरीच शेतीमध्ये क्रांतीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. त्यामुळं बराचसाच बदल शेतीमध्ये आधुनिक शेतीकडं नव्या पिढीचा कल दिसतोय. दादा, काय सांगशील, तुझं नाव काय आणि एकंदरीत तुझं शिक्षण काय सांगशील, तुझा परिचय?
माझं नाव शुभम यशवंत मोरे. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे. म्हणजे शेतीबद्दल सांगायला गेलं तर शेती ऑर्गॅनिक ज्यावेळेला होईल त्यावेळेला, रेसिड्यू फ्री ज्यावेळेला शेती होईल पूर्ण, त्यावेळेला शेतीमध्ये भरपूर फायदा आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे रेसिड्यू फ्रीच्या शेती युरोपसाठी एक्सपोर्ट केले जातात. मग त्या शेती त्या एक्सपोर्टचे किलोवरचे रेट म्हणजे 80-90 रुपये, 100 रुपये किलो असे रेट असतात.
हम्म. अच्छा, मग काय सांगशील आता नव्या पिढीला? आता शेती म्हणलं की बरेच आव्हान असतात, त्यामुळे बरेच युवा पिढी शेतीकडे येत नाही, तर तुम्ही एकंदरीत शेतीकडे बघताय कसं तुम्ही?
आमच्याकडं कुलकर्णी सरांचा ट्रीटमेंट आहे, त्यांचं पूर्ण सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत. मी बऱ्यापैकी ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरलेले आहेत, त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स आहेत.
हम्म.
ह्यावर्षी मी आता म्हणजे पहिलं 2-3 वर्ष आम्ही वापरतोय, मग ह्यावर्षी बराच चांगला फरक आहे.
हम्म. हम्म.
आणि ॲव्हरेजसाठी पण प्रत्येक झाडी उतारा म्हटला तर 4 पेटी 5 पेटी असा उतारा आहे.
हम्म. बर.
तुम्ही वरती प्लॉट चालू आहे तो बघितला असेल तर मग 4-5 पेटी उतारा आहे.
अच्छा.
असं लोक म्हणतात की ऑर्गॅनिकला ॲव्हरेज नाही भेटत, पण आम्हाला असं काही जाणवलं नाही, बऱ्यापैकी ॲव्हरेज आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, युवा शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही याबद्दल?
आता सांगायला गेलं तर शेतीमध्ये काय तोटा नाही आहे, म्हणजे करायला जर आपण व्यवस्थित केली तर खूप प्रॉफिटेबल व्यवसाय आहे हा.
हम्म, हम्म. हम्म,
द्राक्षांचा म्हटला तर शेती म्हणता येणार नाही, हा एक प्रकारचा व्यवसाय आहे.
हम्म. बरोबर.
तर आपण मन लावून केलं तर हा खूप प्रॉफिटेबल व्यवसाय आहे.
अच्छा,
म्हणजे जे की कशात एवढे पैसे नाहीत मिळत तेवढे द्राक्षात पैसे मिळून जातात.
वा, क्या बात. तर शेतकरी बंधूंनो, मगासपासून आपण हा प्लॉट बघितला, या प्लॉटवरती आलेले रिझल्ट बघितला, उत्पादन किती मिळेल, एका घडाची साईज किती आहे, मण्याची साईज काय आहे, लस्टर किती आहे, एकंदरीत A to Z माहिती या बागेत आल्यानंतर रिझल्ट बाबतीत आपण घेतलेला आहे. परंतु हे घेत असताना काही विद्यार्थी मंडळीसुद्धा मला इथं भेटलेले आहेत, खास करून इथं अभ्यासाला आलेले आहेत. काय अभ्यास करतात, बागेमध्ये काय निरीक्षण केलं, कशा पद्धतीनं त्यांचा हा सर्वे आहे, बघूयात विद्यार्थी कुठून आलेले आहेत. दादा, काय सांगशील, कुठून आला, तुमचा परिचय?
माझं नाव ओंकार रवी किरण पुरमवार. मी विश्रामबाग सांगली येथून आलेलो आहे. मी राजश्री छत्रपती शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय इथे चतुर्थ वर्षात शिकतो आहे. आमच्या प्रोजेक्ट अंतर्गत आम्ही डॉक्टर नितीन कुलकर्णी सर यांना भेट दिली ती, तेव्हा त्यांचे मार्गदर्शन आम्हाला खूप सुंदर प्रकारे लाभले. त्यांनी नक्की आम्हाला सांगितलं की ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिकमध्ये काय फरक असतो, आपले जे स्टडी केलेले प्रोडक्ट आहेत ते कसे आपण शेतात प्रॉपरली यूज करतो, ते कसे इम्पॅक्ट करतात, ते त्याचा रिझल्ट आम्ही वारंवार एका बागेला आणि भरपूर वेळेस व्हिजिट देऊन अशा भरपूर बागांना व्हिजिट देऊन आम्ही बघितलेलं आहे की ते कसे वर्क करतात, ते जे टेक्निकल माहिती असू दे, त्या परत त्याचं जे रिझल्ट असू दे, रिझल्ट तर आपले बघून झालेलेच आहेत. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट स्टडी केलेत. माझ्याकडे ती कॅल्सीबूस्ट हा प्रोडक्ट होता. कॅल्सीबूस्टमध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि मायक्रोन्युट्रियंट्स असतात. तर ते कुठे कुठे कसे कसे कधी केव्हा यूज केले आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ते पण मगाशी आपण पान वगैरे बघितलंच असेल. हे असे जे रिझल्ट होते ते आम्हाला इन डिटेल शिकायला भेटले. आम्हाला वाटत होतं की थेरी नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेज यात खूप फरक असतो, पण जेव्हा आम्हाला सरांनी कंटिन्यू एक टाक 6 तास बोर्डवरती शिकवलं तेव्हा आम्हाला कळालं की नाही, आपण बरोबरच शिकलो आहे आणि ते कुठेतरी आम्हाला लिंक जुळली. तेव्हा आम्हाला कळालं की नाही, आपण बरोबर एका दिशेवर आहे, असं आम्हाला नितीन सरांनी एका लाईनीवर आणलं. आणि इथून पुढं एक ऑर्गॅनिक काळाची गरज आहे, तर त्यासाठी आम्ही पुढे काम करू आणि नक्कीच ह्यावरती नितीन कुलकर्णी सरांचा हात असेल.
तुम्ही हा प्रोजेक्ट घेत असताना कोणकोणते मुद्दे इथे घेऊन आलेला होतात आणि इथं आल्यानंतर प्रॅक्टिकलमध्ये काय बघायला मिळालं?
आम्ही तसं सुरुवातीला आम्हाला फक्त इंडस्ट्रियल अटॅचमेंट अंतर्गत एक फर्टिलायझर कंपनी घ्यायची होती. तर आम्हाला असं रावेमध्ये एकदा सरांची भेट झालेली होती, नितीन कुलकर्णी सरांची. त्यावेळी आम्ही फक्त एकदा ऐकलं होतं की ऑर्गॅनिक हे बेस्ट असतं, की त्याच्यामुळे आपल्याला काही इफेक्ट होत नाही, झाडांना काही इफेक्ट होत नाही. त्याच्या अंतर्गत आपण मग काम करत असताना एकदा सरांची ओळख झालेली. तसंच मग सरांना एकदा भेट दिल्यानंतर सरांनी बोलले की आमच्याकडे तुम्ही करू शकता इंडस्ट्रियल अटॅचमेंटसाठी. तर त्यानंतर आम्ही सरांना भेटलो. माझ्याकडे प्रोजेक्ट होता सॉईल टच म्हणून हा प्रोडक्ट होता. तो सॉईलमध्ये O2 level वाढवण्याचा काम करतो. हा 100% काम करतो मातीमध्ये. 48 तासाच्या आत जे आपल्या मातीमध्ये 50 ते 60 ppm मध्ये ऑक्सिजन लेवल प्रेझेंट असतो तो 250 ते 260 पर्यंत वाढवून देतो.
अच्छा,
हे झाडासाठी खूप उपयुक्त असतं.
उपयुक्त आहे. मग इथं आल्यानंतर तुम्हाला तसं शेतामध्ये प्रॅक्टिकल बघायला मिळालं का?
हो, खूप.
तसे रिझल्ट आले का, दिसले का?
हा रिझल्ट तसे आम्ही पावलोपावली सरांसोबत जेवढ्या पण असं व्हिजिट होत असतील त्या व्हिजिटवर जाणे सरांसोबत, मग कसं काय किती आपले हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स असतील, कितीदा ॲप्लिकेशन केलेत, ते ॲप्लिकेशन कसे करायचे आहेत आणि त्याचा म्हणजे किती डेली पिरियड असेल त्याचा, की बाबा आज सकाळी केलंय तर एक ज्यांनी आपला सॉइल टच आहे ना तो 40 दिवसानंतर ॲप्लिकेशन करायला लागू.
लागू. हम्म.
माझं नाव भाग्यश्री विलास लोहार. आम्हाला चौथ्या मॉड्यूलला फर्टिलायझर कंपनीचा स्टडी करायला मॅडमनी सांगितलेली. मग आम्हाला कोणती इंडस्ट्री सिलेक्ट करू याबद्दल शंकाच होती. मग मॅम म्हटल्यात की तुम्ही डॉक्टर नितीन कुलकर्णी सर यांच्याशी बोला आणि त्याबद्दल माहिती घ्या. आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो त्यावेळी आम्हाला सरांनी काही प्रोडक्ट दाखवलेत. मग आम्हाला जरा शंकाच होती की इनऑर्गॅनिक सिलेक्ट केले त्याबद्दल इनऑर्गॅनिक आत्तापर्यंत आम्ही अभ्यासलेच आणि ते खरं म्हणजे तर उपयोग होतो त्याचा, पण ते ॲक्च्युली ते हार्मफुल असते.
हम्म.
त्याच्यावर बऱ्याच प्रकारचे केमिकल मिसळून वगैरे आपल्याला त्याचा परत दुष्परिणामच होणार आहे.
हम्म.
पण जसं आपण ऑर्गॅनिक जर सिलेक्ट केले त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारे उत्पादन वगैरे चांगलं होतंय.
हम्म.
किंवा आता बघा तर द्राक्षाचा घड किती मोठा दिसतोय, वजनानं पण चांगला आहे.
हम्म.
हा, तरी त्याचा कलर बघा, परत त्याच्यामध्ये कीड वगैरे लागतं ना, मग त्या सरांनी जे आम्हाला प्रोडक्ट दिले त्याचा यूज करून ज्या प्रकारे सरांनी 2-3 वेळा आम्ही इथं फील्ड व्हिजिटला आलोय, मग त्यामध्ये आम्हाला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन बघायला मिळाले आणि जेणेकरून बघितलं तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन चेंज आणि घड वगैरे मोठे.
हम्म. हम्म.
आधी बघितलेलं तर त्याच्यामध्ये थोडीशी कीड वगैरे लागलेली. जेव्हापासून आम्ही सरांचं दिलेले प्रोडक्ट यूज केले किंवा हे शेतकऱ्यांनाच तुम्ही नंतर विचारा त्याचं हे आता केमिकल फ्री पण आहे ते सरांनी दिलेलं आणि त्याचं हार्मफुल पण काही नाही, जेणेकरून हे फायदेशीर पण आहे आणि जेणे आपल्या शरीराला पण त्याचा काही दुष्परिणाम होत नाही.
हम्म. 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 अच्छा, सध्या या बागेमध्ये काय काय बदल तुम्हाला बघायला मिळाले जे अनेक शेतकऱ्यांसाठी हिताचे असतील?
हां, तर घड पण मोठा दिसतोय आकाराने वगैरे, किंवा हे पान वगैरे वगैरे त्यांना कोणतं तरी हे झालेलं डिसीज लागलेला.
हम्म. हम्म. हम्म.
मग जेव्हापासून सरांनी जे औषध दिले त्यांनी फवारले ना, त्याच्यात आम्ही हे पहिल्यांदा आलेलो, वेगळं काहीतरी दिसायला, म्हणजे काहीतरी लागलेलं कीड वगैरे असं दिसायला दिसत होतं.
हम्म. हम्म. दिसत होत. हम्म.
आणि 2-3 वेळा आल्यानंतर बघितलं तर पूर्ण क्लिअर आणि पहिल्यासारखं झालं होतं. म्हणजे चांगलं घसघशीत किंवा घड पण व्यवस्थित एकदम साईजनं वगैरे मोठा झालेला.
हम्म. हम्म. अच्छा, मला सांगा, ऑर्गॅनिक शेतीमध्ये जेवढं केमिकल वापरून लोक उत्पादन काढतात तेवढं या शेतीमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये येईल का?
येते येते.
येत आहे.
आणि ऑर्गॅनिक फार्मिंग म्हटलं तर हार्मफुल नाही, त्यामुळे मला असं वाटतं की ऑर्गॅनिक फर्टिलायझरला जास्त स्कोप द्यावा शेतकऱ्यांनी.
काय वाटतंय, आता सगळी बाग बघताय, उत्पादनामध्ये निश्चितच शेतकऱ्याला फायदा झाला असं वाटतंय का? उत्पादन वाढलं असं वाटतंय का?
होय, 100% वाढलं.
आता कशावरून म्हणताय तुम्ही उत्पादन चांगलं आलंय किंवा वाढलेलं आहे?
आम्ही 2-3 वेळा फील्ड व्हिजिट केल्या.
हम्म.
पहिलं बघितलं तर साईजनं थोडं कमी होते ते घड. आता बघितलं तर तुम्ही 100% बघा की हे घड पण वजनाने भरपूर प्रमाणात मोठे झाले आहेत किंवा 1 किलोच्या आसपास असतील हे घड, कुठच्या आसपास आहे.
हम्म. प्रत्येक गड 1 किलोच्या आसपास असतील. बरं, तर शेतकरी बंधूंनो, आज आपण यशवंतराव मोरे या शेतकरी दादांच्याकडे होतो. दिवसभर फिरून वेगवेगळ्या माहिती आपण शेतीमधलं घेतलेलं आहे, शेतीमध्ये असणारा रिझल्ट बघितलेला आहे आणि त्या रिझल्ट पाठीमागं असणारी हॉस्टार ऑर्गॅन ॲग्री सोल्युशन LLP या कंपनीचं मोठं योगदान म्हणावं लागेल. शेतकऱ्याची मेहनत आणि त्या कंपनीची साथ यामुळं शेतकऱ्यांचं प्लॉट बघण्यासारखं आहे आणि प्रत्येक गड आणि प्रत्येक मणी हा एक्सपोर्ट क्वालिटीचा निर्माण केलेला आहे. त्यामुळं मंडळी, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं शेती करून तुमच्या हिताचं एकदम कमी खर्चातली ही शेती आणि घेणाऱ्या जे द्राक्ष खाणाऱ्या त्यांच्या हिताचं हे दोन्हीही या ठिकाणी फायद्याचं ठरणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीनं तंत्र आपण अवलंबलं पाहिजे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे मोरेदादा आहेत. तर शेतकरी बंधूंनो, काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण शेतीबद्दल, या शेतकऱ्यांबद्दल आणि शेतकऱ्यांनी अवलंबलेल्या तंत्रज्ञानाबद्दल हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन शेतीविषयक बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं Sanchit TV news. धन्यवाद.